हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BAMS, BHMS आणि BUMS CAP round 3ची choice filling कशी करावी आणि त्यामध्ये कोणत्या चुका टाळाव्यात हे बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला पेड काउन्सिलिंग घ्यायची असेल तर 7219592065 यावर तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. ठीक आहे. सो सर्वात फर्स्ट आपण बघूया की सर्वात फर्स्ट आहे पॉईंट की चॉईस फिलिंगमध्ये आपण आपल्या मनावर अरेंजमेंट करू शकतो. ठीक आहे. सो आपल्याला जी सिटी पाहिजे आपण त्या सिटीमधले कॉलेज आधी ठेवू शकतो, बरोबर. सेकंड, आपल्याला गव्हर्मेंट आधी पाहिजे का सेमी गव्हर्मेंट आधी पाहिजे, सो ते सुद्धा आपण सिक्वेन्स ठरवू शकतो, राईट. Then नंतर आपल्याला फीजनुसारसुद्धा आपण त्याचं सिक्वेन्स ठरवू शकतो, बरोबर. आणि अजून एक पॉईंट आहे की ते जे कॉलेज आहे ते सिटीमध्ये आहे प्रॉपर का सिटीच्या बाहेर आहे. ओके, सो या बेसिसवर सुद्धा आपण चॉईस फिलिंगची लिस्ट हे ठरवू शकतो. ओके, सो हे काही बेसिक एक क्रायटेरियाज असतात चॉईस फिलिंगची लिस्ट बनवण्यासाठी, बरोबर. पण आता याच्यामध्ये चुका काय करतात? सो बरेचसे स्टुडंट काय करतात की याच्यामध्ये सर्वात फर्स्ट मेन चूक म्हणजे की Choice filling लिस्ट कॉपी करणे. आपल्या फ्रेंडची असू द्या किंवा आपल्या नातेवाईकांनी सांगितले असेल ती Choice filling लिस्ट प्रेफर करतात, दुसऱ्यांनी जसं सांगितलं तसं आपण ती लिस्ट बनवतो. ओके, सो बेसिकली हे सर्वात मोठी चूक आहे तुमची, राईट. सो कारण आपली Choice filling आहे ती आणि आपल्याला ती आपल्या मनावर करावी लागेल. ठीक आहे. सो आपण डिसिजन घ्यायला पाहिजे की आपण Choice filling कशी करावी, बरोबर. Then नंतर सेकंड, आता बऱ्याच साऱ्या स्टुडंटना चांगले मार्क्स असूनही त्यांना चांगलं कॉलेज मिळत नाही, बरोबर, कारण त्यांना टॉप रँकिंग वाईज कॉलेजेस माहीतच नसतात, बरोबर. आता टॉप कॉलेजेस कसे ठरवावेत, तर सर्वात फर्स्ट त्याचा जो पेशंट फ्लो आहे तो बघायला पाहिजे, राईट. त्याचं जे इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट आहे ते सुद्धा ठरवायला पाहिजे. ओके, then नंतर त्याची जी फीज आहे ते सुद्धा ठरवायला पाहिजे. Then नंतर त्याचं जे फॅकल्टी आहे, ओके, त्याचं जे टीचिंग स्टाफ असेल आपण म्हणू शकतो, सो त्याची देखील रेटिंग आपल्याला माहीत पाहिजे की ते कसे आहेत. ओके, आपल्याला ओळख पाहिजे त्या कॉलेजबद्दल इन्फॉर्मेशन बेसिकली. ठीक आहे. सो आता बऱ्याच स्टुडंटला हे माहीत नसतं, बरोबर. मग ते रँडमली कसे हे कॉलेज तिथे टाकत असतात, बरोबर. मग आता बघा, आता ते जे टॉप रँकिंगचे कॉलेज आहे, सो त्याची माझ्याकडे एक top ranking wise proper list आहे, बरोबर. मग ती जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा. ओके, then नंतर सेकंड म्हणजे असं की त्याचा सिक्वेन्स हा बरोबर लावत नाही बरेचसे स्टुडंट. ओके, सो याच्यामध्ये काय असतं की त्यांना जे पाहिजे असेल ते कॉलेज ते कुठेतरी मधातच टाकून देतात किंवा ते ठरवतच नाही की त्यांना कोणते कॉलेजेस पाहिजे, कारण त्यांना कॉलेजविषयी इन्फॉर्मेशनच माहीत नसते, बरोबर. मग त्यांना रँडमली कुठलंही कॉलेज हे लागून जातं. ओके, सो ही एक चूक करतात. आणि परत ऑल कॉलेजेस टाकत नाही. ओके, बरेचसे स्टुडंट सिलेक्टेड कॉलेज टाकतात. ठीक आहे, ज्यांना ज्यांना कमी मार्क्स आहेत. ओके, सो ते फक्त 60, 70, 80 कॉलेजेस टाकून देतात आणि टोटल कॉलेजेस तर 130च्या पुढे आहे, राईट. सो ही एक सर्वात मोठी चूक आहे. सो बेसिकली ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांनी ऑल कॉलेजेस टाकायला पाहिजे आणि त्यातला त्यात जो सिक्वेन्स आहे त्यांचा तो त्यांचा प्रॉपर पाहिजे. ठीक आहे, सो हे काही मुद्दे आहेत. ओके, सो याच्यानुसार तुम्ही जर लिस्ट बनवली तर नक्कीच तुमची लिस्ट प्रॉपर बनेल. ठीक आहे, पण जरी तुम्हाला समजत नसेल कशी बनवावी तर तुम्ही मला रेकमेंड करू शकता. मला तुम्ही व्हॉट्सअपवर मॅसेज करा. ठीक आहे, तुम्हाला प्रॉपर लिस्ट बनवून दिली जाईल तुमच्या अकॉर्डिंग, सिटी वाईज असेल, टॉप वाईज असेल, ओके, फीज वाईज असेल. ठीक आहे, सो ऑल the best तुम्हाला चॉईस फिलिंगसाठी. ओके, काही डाऊट असेल तर कमेंट्समध्ये विचारा आणि Choice filling करायची असेल तर 7219592 या नंबरवर तुम्ही मला मॅसेज करू शकता व्हॉट्सअपवर. ओके, एनी टाईम तुम्हाला रिप्लाय हा मिळून जाईल. ओके, ऑल the best. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अपडेट्स तुमच्यापर्यंत हे येणार आहेत. Thank you.